सकाळी आज खूपच आनंद झाला, कारण मला बागेमध्ये ऑर्गॅनिक बटाटे मिळाले. आणि हे दाखवायच्या नादात तुमचं स्वागत करायचं राहिलं. तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवलं होतं गाऊनच्या कपड्यातून मी असा बटव्याचा आकाराचा कापड काढून घेतलेला होता या वर्कमुळे. चला आता शिव. पहिले असे दोन कपडे जोडून घ्यायचे. जोडून झाले, एक शिलाई मारली की लगेच हा फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड केल्यावर परत एक शिलाई मारायची, म्हणजे दाब शिलाई जी म्हणतो ना आपण, त्या पद्धतीने मारून घ्यायची, म्हणजे छान आपला बटवा तयार होईल. आणि तो कसा तर तुम्हाला पुढे दाखवतेच कसा छान तयार झालेला आहे. कापड जरी जुना असला त्या वर्कमुळे तो खरंच खूप छान वाटत होता मला. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं चला दाखवूया कसं झालं तर. या पद्धतीने बघा, आता इथे दाबशिलाई मी देऊन देते. आणि छान दाबशिलाई दिली ना तर कापड छान बसतो. आणि घरच्या घरी आपल्याला तसंही काही ना काही करायला सुचत असते. आधीचे माझे सर्व बटवे तसे हळदी कुंकाला दिले मी काही, आणि कोणी पाहुणे वगैरे आले होते त्याच पिरियडमध्ये, तर मग मी ते पण देऊन दिले. म्हटलं चला आहे घरी तर काहीतरी आपल्याकडनं गिफ्ट द्यावं म्हणून दिले. आणि बघा आता म्हटलं चला माझ्यासाठी नाही आहे तर मी आता थोडेसे बनवते असेच घरी जे कापड निघत त्याच्यापासून बनवत असते मी नेहमीच. आणि आता बघा, मला वाटलं नव्हतं पण खूप छान बटवा झाला. आणि नंतर इथं 1.5 इंचावर एक लाईन मारून घ्यायची नाळा टाकण्यासाठी या पद्धतीने. आणि छान तयार झालेला आहे बघा बटवा. आणि हे मी बनवून घेते.
चला मैत्रिणी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज काय शिवायचं म्हणून मी त्या दिवशी जो गाऊनचा कपडा कापला होता ना, त्याच्याचपासून काहीतरी शिवला आहे बघा. आता याच्यात फक्त नाळा घालायचा राहिला. आता असा दिसते हा. म्हणजे बघा, आपण गाऊन तर खूप दिवस वापरतो कपडे, पण काही काही कपडे असे छान असतात प्रिंट वगैरे, ते जर आपल्याला आवडले अशा पद्धतीने आपण करू शकतो. कारण बाकीच्या कपड्यापेक्षा हे खूप छान आहे आणि हे फाटणाऱ्यासारखं नाही आहे. बघा आता मी पूर्ण झाल्यावर दाखवते, खूप आवडेल तुम्हाला नक्कीच.
आता या पद्धतीने याच्यामध्ये दोरी घालून घेतलेली आहे. हे घालणंसुद्धा सोपीच आहे, पण थोडासा वेळ मात्र लागतेच. आणि इथं बघा छान अशी लटकन कापण्यासाठी मी आहे ना करण्यासाठी गाऊनमधलाच थोडासा कापड जो उरला होता ना, ज्याच्यावर वर्क होतो, अशा या पद्धतीने लावून घेतला. म्हणजे बघा अशा वेगवेगळ्या आयडिया आपण घरच्या घरी करू शकतो आणि भरपूर दिवस याचा उपयोग होते. मध्येच मुलगी आली तर अरे खूप छान झाला म्हणे हा, पण ती म्हणे आई नवीन कापड घ्यायला पाहिजे होता हे लावायला. पण मी म्हटलं नाही, या वर्कमुळे खूप छान दिसते आणि टिकेल म्हटलं भरपूर दिवस हा, कारण आपण दररोज तर काही वापरत नाही, पण ही डिझाईन खूप छान होती. बघा आता नाड्या पण टाकले आणि लटकन पण बनवले. आता पूर्ण झाल्यावर तुम्हाला बटवा मी लगेच दाखवते. आणि मागे ज्या ताईची मी पहिली ऑर्डर आली होती ना, त्यांचे बटव्यात दिले, आवडले त्यांना. आणि बघा आता इथून मी नाडा करते, बाईचे जे वर्क आहे थोडंसं त्याच्यापासून, आणि तो नाडा पण खूप छान दिसलेला लावलेला, म्हणजे सगळं मॅचिंग झालेलं आहे. तर अजूनच बटवा छान दिसते, किंवा मॅचिंग नसलं ना मग आपण लेस वगैरे लावून छान असा बटवा सजवू शकतो. पण मला या पद्धतीने आजचा बटवा खूप जास्त आवडला, तोही जुन्या गाऊनचा उपयोग करून. तुम्हाला कसा वाटला ना तो पण नक्की सांगा. आवडलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. तुम्ही पण असं काहीतरी करत जा.
बघा मैत्रिणींना, वाटलं नव्हतं इतका सुंदर बटवा तयार झाला ना. बघा तुम्ही, लटकन पण याच्यापासूनच झाले तयार छान असे.
आणि बटवाही खूप सुंदर झालेला आहे अशा पद्धतीने. आणि इथे मी बेल्टसुद्धा लावून घेतलेला आहे. बघा आता बऱ्याच दिवस आपण हा वापरू शकतो छान. किती उपयोग झालेला आहे बघा एका गाऊनचा. मला हे डिझाईन आणि हे आवडलं होतं ना म्हणून मी केलं आहे, नाही तर कापड थोडासा हे झालेला होता, इतकाच हे नव्हता चांगला, म्हणजे नवीन नव्हता, खूप जुना झालेला होता वापरलेला. पण ही वर्क जे आहे ना ही खूप दिवस टिकणार आहे बघा.
बघा आता हे एक टोपी असते आपल्याकडे, असे बरेचदा लहान होते मुलांना किंवा काही, तर मी इथे एक कट देऊन देते कारण वरून फोल्ड आहे. याचा उपयोग मी कसा करते ते तुम्हाला पुढे दाखवते. खूप छान याचा उपयोग होऊ शकते. मला कधीतरी घरात कुंड्या ठेवायच्या असल्या ना, अशी कुंडी चांगली नाही दिसत, म्हणून मी या पद्धतीने एक टोपी तिला खालून घालते आणि छान आपली कुंडी दिसायला लागते.
हे ना आता बघा अशी छान नाही दिसणार, कारण त्याच्यामध्ये याला जर आपण त्या टोपीमध्ये ठेवले ना तर आता बघूया आपण कशी दिसते बघूया.
वेळेवर ठेवायची असते झाडं तर घरात. आणि अशी मी आयडिया करत असते. छोट्या छोट्या गोष्टीच असते, पण आपण गृहिणीला कळत असते की कोणत्या गोष्टीचा कुठे उपयोग करायचा. आणि तुम्हाला पण तुमचे छंद असेल तर नक्की जोपासा. तुम्हाला पण भरपूर वस्तू येत असेल माझ्यापेक्षा जास्त, हे मला माहीत आहे. पण तरी माझ्या छोट्या छोट्या गोष्टी आवडल्या असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर बाकीचे कामं आवरून घेते या पद्धतीने. आजचे माझे दिनचार तर बागकाम भरपूर झालेलं आहे करणं सकाळी, पण ते दाखवण्यात नाही आलं. धन्यवाद मैत्रिणींनो.